आपण पाहत आहात national circle news.
जय हिंद मित्रांनो, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आम्ही चांदुर बाजार तालुक्यात हद्दीत येत असलेले शिरजगाव बंड या ग्रामस्थांनी इथं चांदुर बाजार पंचायत समितीसमोर उपोषण मांडलेले आहे. अन्नत्याग उपोषण यांचे आहे. नेमकं काय विषय आहे आणि कशाबद्दल हे इथं आलेले आहे आणि त्यांच्या काय मागण्या आहे हे आपण त्यांच्याकडूनच थोडक्यात जाणून घेऊया. काका नमस्कार.
नमस्कार.
सध्या तुम्ही ग्रामस्थ सगळे या ठिकाणी जमलेले आहे. नेमकं काय विषय आहे आणि कशा तुमच्या मागण्या आणि कशासाठी तुम्ही उपोषण करत आहे, अन्नत्याग उपोषण?
आपल्याला त्याचा न्याय भेटला नाही. मंदिराच्या मागे अतिक्रमण झालेलं आहे.
कुठलं मंदिर आहे?
शिरजगाव बंड.
अच्छा.
श्री संत मारुती महाराज आणि गाडगे महाराजचं मंदिर आहे ॲटो चौकामध्ये. त्याच्यानंतर ते अतिक्रमण त्यानं केलेलं आहे. आम्ही ग्रामपंचायतले अर्ज केले आहे त्याचे, ग्रामपंचायत, SDO, collector सगळीकडे अर्ज केले आहे. तहसील गिहसील बेडुले सगळेले आम्ही करून दिलेलं आहे. पण आम्हाला कोणता त्याचा न्याय भेटला नाही. आम्हाला त्यानं आमची तारीख हे केली. पहिले 23 तारीख घेतली होती, पहिले 21 घेतली होती, मग 23 तारखेला घ्यायला लावलं. मग त्याच्यानंतर 23 तारखेला हां मग त्याच्यानंतर मग 23 तारखेला आपल्याला मुळाला लावलं. त्याचं ते काहीतरी कागदपत्रे वेळ पाहिजे म्हणे. आपण त्याला वेळ दिला 5 दिवसाचा. आज 5 दिवसाचा वेळ दिल्यानंतर आपण 1 तारीखला आपण तिथंचा आपण हे केलं.
म्हणजे तुम्ही ग्रामपंचायतचे सचिव, सरपंच, तहसीलदार, BDO, collector सगळ्यांना तुम्ही निवेदन देऊन बसलेले आहे.
हा,
पण तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांमधून कुठलंही निवारण झालं नाही आहे आणि तुम्हाला शासनाकडून तारीखवर तारीख देण्यात येत आहे.
दिवस तारखावर तारीख, तारखावर तारीख. हा
तर आता इथून पुढं जर सपोज जर तुमचं आता तुम्ही अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहे आणि इथून पुढं जर शासनाने दखल नाही घेतली तर मग तुमचं पुढचं काय पाऊल राहणार आहे?
हा, आम्ही इथून उठतच नाही झाल्याशिवाय. मरण तरी चलन, आम्ही इथंच बसू.
ठीक आहे, धन्यवाद. अजून तसेच आपल्यासोबत शिरजगाव पण या गावातील काही आणखी नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
यात
आमच्या हा विषयाला जवळजवळ 1.5 महिना होते. आम्ही 1.5 महिन्यापासून प्रत्येक अधिकाऱ्याकडे चाललो, कागद देऊन राहिलो, पण त्यांनी आम्हाला काही न्याय नाही दिला. 21 तारखेची तहसील साहेबासमोर तहसीलीत मिटिंग झाली, ADO साहेब होते. ADO साहेबांना निर्णय दिला का हे असं करा, सातबाऱ्याचं करा, सातबारा खाली करा. तहसीलदार साहेबांनी त्या म्हणण्यानुसार सातबारा खाली केला. नंतर 22 तारखेला केला. तर नंतर ADO साहेबांनी इथून गेल्यावर त्याच्यामध्ये ह्या कामामध्ये काहीतरी अडथळा आणला, म्हणजे थकबाकी ठेवा. त्याच्यानंतर आमचं उपोषण होतं 23 तारखेचं. आम्ही 22 तारखेला ADO आपलं BDO साहेबासमोर म्हणजे तिथं गेलो, तर BDO साहेबांनी आम्हाला एक सांगितलं, तुमचं आम्ही अतिक्रमण हटून देतो, फक्त आम्हाला 6 दिवसाचा वेळ द्या, कालावधी, हे गॅरंटी. त्याच्यानंतर ग्रामसेवक समोर बसले होते. ग्रामसेवकले म्हणे तुम्ही यायले लिखाण करून द्या म्हणे. ग्रामसेवकनं आम्हाला लिखाण करून दिलं, पण यामधून BDO साहेबांनी काहीच नाही केलं, तर ग्रामसेवक साहेबांनी काहीच नाही केलं, तर नोटीसही लावायला तयार नाही. म्हणून आम्ही हे उपोषण मांडलेलं आहे. आता या उपोषणामध्ये आम्हाला तिकडे अतिक्रमण खसन, इकडे आम्ही उपोषण उठू. याला कालावधी किती काही जरी लागला, 8 दिवस लागो, 15 दिवस लागो, आम्ही त्याग सोडून देऊ याच जाग्यावर, पण उपोषण हटू नाही. अतिक्रमण हटल्याशिवाय उपोषण हटून नाही. ह्या आमचा पक्का निर्णय आहे. आमचाच नाही तर पूर्ण गाव लोकांचा आहे. शिरजगाव बंडचे जे आमचे महिला मंडळी, पुरुष मंडळी याचा पण पूर्ण आश्वासन आहे का अतिक्रमण हटल्याशिवाय तुम्ही निवेदन हटू नका. आमच्या इच्छा मॅडमचं म्हणणं आहे येऊ नका घरी. ठीक आहे, बोला बोला.
हा शिरजगाव बंड ग्रामपंचायतचा प्रश्न आहे. ह्या प्रश्नाला जवळजवळ एक महिना लोटत आलेला आहे. ग्रामपंचायतमध्ये तक्रार केली असता ग्रामपंचायत तर त्यावर कोणतीच ॲक्शन घेतली नाही. नंतर तहसीलदाराकडे याचा अर्ज सादर केला. तहसीलदार, SDO, BDO, आमदार साहेबाकडे सुद्धा केला, खासदार साहेबासुद्धा कडे सुद्धा केला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या लेआउटमधील प्लॉट संख्या जी होती, प्लॉट संख्या हे लेआउटनुसार 143 आहे आणि 145 नंबरचा सातबारा तिथं कुठून येईल हो? येऊ शकते का 145 नंबरचा सातबारा? आणि हा जो बोगस सातबारा बनवलेला आहे, हा बोगस सातबारा बनवणाऱ्या तलाठ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, ही आमची आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे सर्वांना.
सर्व अधिकाऱ्यांना.
जे काही अधिकारी असेल त्यांना राहिला हा अन्नत्याग आंदोलन उठवाचा विषय, कोणत्याही परिस्थितीत अतिक्रमण पाळल्याशिवाय अन्नत्याग आंदोलन उठवल्या जाणार नाही.
मी प्रीतम रमेशराव मानापुरे, शिरजगाव बंड. श्री संत मारुती महाराज आणि गाडगे महाराज मंदिराच्या बाजूला केलेले अतिक्रमण हटविण्याबाबत आम्ही एक अर्ज केलेला होता. त्या तहसीलदार साहेबांना, तहसीलदार साहेबांनी त्याच्या तलाट्याला पण अर्ज केला होता आणि कलेक्टर साहेबांना पण अर्ज केला होता आणि CO साहेबांना पण अर्ज केला होता. आम्हाला सगळे अर्ज करून आम्हाला त्याच्यातून काही आहे ते कोणताच न्याय दिला नाही. याच्या कारणानं आम्ही अन्नत्याग उपोषणाला बसलो आहे. आम्ही याच्यात कलेक्टरचा रेकॉर्डसुद्धा आणलेला आहे. याच्यात 143 नंबरचा संख्या 143 नंबरचे प्लाट असून याच्यात 145 नंबरचा अवैधरित्या सातबारा बनवण्यात आलेला आहे. तलाट्याच्या अहवालानुसार त्या सातबाऱ्यावर काहीच कारवाई केली गेलेली नाही आहे. तरी या आम्हाला त्वरित न्याय मिळवून द्यावा ही आमची कळकळीत विनंती आहे. धन्यवाद.